गाईज, गुड मॉर्निंग, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. लय घाईमध्ये इंटरव्ह्यू देतोय कारण आपली गँग आलेली आहे आता आईच्या गावात. गाईज, बोलू मॅटर झालेला आहे आणि हा बघा मॅनेजर आहे आमच्यासोबत आज.
हाय गाईस.
गाईज, हे बघ.
सामान बिमान भरा, चड्डी.
चला गाईज, आता आपली गँग भेटलेली आहे, आपण निघूया डायरेक्ट चिपळूणसाठी. या चिपळूण दौरा आपला. चला. तरी पोहोचलोय आता, नाश्ता करतोय आता. हे बघा. हेच करतात. जाऊया आता, कुठेतरी पोहोचलोय, माहित नाही कुठे पोहोचलोय, पण पोहोचलोय कुठेतरी, पोहोचलोय कुठेतरी.
माझ्या गावाला जातून जाणार रस्ता.
चाललोय चिपळूणला.
दाखव ना पेट्रोल.
पेट्रोल पंप आहे आणि जाऊया आपण आता जसं आहे तसं. चला.
On the motherfucking beat.
हे बघा. अशी व्हिडिओ काढते क्रिकेट. घरी पोचलोय. हे बघा, अर्धी फ्रेश व्हायला गेलं तरी अर्धी वरती.
रात्रीची तयारी बघायची. रात्रीची तयारी.
फ्रेश होत आहेत सगळे. आता जेवायला जाऊया, जेवायला आता. घर भारी आहे गावात.
ए, तू हे का पॅन्ट घातली शॉर्ट?
हा बघा.
अरे काहीतरी बोल, एवढा ब्लॉग मध्ये घेतलं तुला मी.
अरे लाईक, शेअर, कमेंट.
सगळ्याच भेटूया आपण आता जेवताना. आता जेवायला जाणार आहे आम्ही लोक परत, तोपर्यंतसाठी कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये आपल्या. तर गाईज आता आम्ही चाललो जेवायला. आम्ही घरी येऊन फ्रेश होऊन सगळं झालं आमचं आता.
नमस्कार.
दिस इज ए, इथे दाखव, इथे दाखव. दिस is half चड्डी, कपडे चेंज 2 मिनिटात.
चेंज. <laughs> जाऊया जेवायला, काय माहिती कुठे सगळे आता.
गरमी किती आहे, गरमी.
चला काका आले गाईज, बघा.
ड्रायव्हर तुझ्या आहे ना.
चला भेटूया आपण.
नाही रे, काकांना असं.
आवडलं काय रे घर?
हा
आवडलं काका, काय बोलता? सुकून 4 दिवस झोपा.
हा, मग आराम करायसाठी यायचं या अशा ठिकाणी.
तर गाईज आता आम्ही जेवायला थांबलोय, जेवून जाऊया डायरेक्ट परत घरी आणि बघू सगळ्या शेड्यूल आज रात्रीच्या आमचं. भेटूया जेवताना डायरेक्ट आता. गाईज पर्सनल मजा चालू आहे थोडी, म्हणून ब्लॉग शूट वगैरे काय करत नाही मी. हे बघा, चला भेटूया थोड्या वेळाने, बघू किती लेंथ ब्लॉग होते, तर छोटे पार्ट होतील बस, बाकी काय नाही.
ते देव शंकरचे भक्त ना, देवीच्या अंगात त्यांनी मुलगा कुठं नाही, इथंच आहे, तो कुठं तरी लपवून ठेवलेला आहे. लपवून ठेवलेला आहे म्हटलं ह्याच्यावर लक्षात आलं हे गिऱ्या. देवी तांदूळ दिला काहीतरी मंत्र मारून टाका तुमच्या तिकडं तिकडं कुठं असेल ना तो येईल बरोबर. त्याचा अवधी संपला की तो आला रात्री. ते पोरगा म्हणतो, अरे काय कुठं कुठं काय, मी इथं होतो, तुम्ही इकडं फिरताय, शोधताय, काय काय कोणाला शोधताय, काय कार्ट्या तुला शोधतोय. काय म्हणतो मी तुम्हाला बघत होतो, तुम्ही इकडून जाताय तिकडून जाताय, एक इकडे आला, हा तू आता असा गेलास ना इथं, तो हो, मग हरामखोर होताच कुठं, मी इथं होतो. नंतर त्या लक्षात आलं की ह्याला गिऱ्याने
म्हणजे देवींची हे सवय.
औषधाच्या बाटलीला सुद्धा असंच असतं, ते थोडं काढलं बंद.
साईड एकदा रिटेक.
माझं लय घाण आलं जेवताना.
Guys, good night. आता भेटूया आपण दुसऱ्या पार्टमध्ये. तर आपली पब्लिक आता झोपली आहे सगळे. पिक्चर बघत होते, बोलतात पिक्चर बघायचं आहे, झोपून गेले सगळे. आम्ही लोक जागे अजून आहेत 2-3 जण हे लोक बस, बाकी आता. आणि आपले 200 सबस्क्रायबर पण लवकरच होणार आहेत, तर आपल्या चॅनलवर सबस्क्राईब पण करा आणि आपल्या ब्लॉगला शेअर पण करत जा. तसेच हे बघा कसे झोपलेत सगळे आता.
थांब बाबा, डिस्को कलर
हे वर वर झोपलाय एक माणूस वर झोपलाय.
थांब बाबा, Disco disco.
हा नाही, ते बघा, हे दिसत नाही पण झोपलेत सगळे. हा ते बघा, एक इकडे खाली आहे आमच्या. हा दिसतच नाही. हे याच्यावर टॉर्च मार जरा. तर गाईज मी दिसत नसेल पण आता टॉर्च नाही. हा तर आपण भेटूया असेच नवीन पार्टमध्ये चिपलूनच्याच. तोपर्यंतसाठी बाय आणि टेक केअर. चला.